त्या दिवशी ठाणे जिल्हा अजिंक्य स्पर्धा जी झाली ती खरोखर म्हणजे एकाहत्तरवी स्पर्धा लोकांच्या मनामध्ये रुजून राहिली का अशा पद्धतीचा खेळ बघायला मिळाला. आता आपले एक दीड वाजायला आले तर पब्लिक तेवढीच आहे आणि हा जल्लोष मला वाटते भिवंडीमध्ये कुठेतरी कबड्डी कमी पडत चाललेली, तर ह्या स्पर्धेने मला वाटते कबड्डीमध्ये प्लेयर नवनवीन आपल्याला बघायला मिळतील. आणि मी प्रामुख्याने ठाणे जिल्हा असोसिएशन कमिटीमध्ये आमचे कृष्णा पाटील असतील, मालोजी असतील, राम भाऊ असतील, अशा विविध रोशन असेल, या लोकांनी घेतलेल्या स्पर्धेसाठी मेहनत आणि विवेक स्मृती असेल, कालवार गावची समर्थ असेल, त्यानंतर हुतात्मा असेल, या सर्व ग्रामस्थांनी व या टीमने जिल्हाप्रमुख चषक हा माझ्या नावाने आयोजित केला. त्याबद्दल मी त्या गाववाल्यांचं आणि या मंडळांचं मी आभार आहे की त्यांनी माझ्यावरती प्रेम दाखवला आणि माझ्या नावावरती एकत्र येऊन एवढी मोठी स्पर्धा पार पडली. आणि त्या स्पर्धेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा कालावधी या महाराष्ट्रात लोकांनी बघितलंय आणि लोक त्यांना लोकनाथ म्हणतात, असे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हेही सुद्धा या कबड्डीच्या मोहा आणि खेळावरती प्रेम दाखवण्यासाठी या कालवार गावात आले. तर त्या दिवशीच आमचा शिक्कामोर्तब झाला की आपण ठेवलेली कबड्डीची स्पर्धा ही यशस्वी झाली. आणि त्यानंतर या ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः या कालवारमध्ये असं भगवमय वातावरण झालं आणि आज जो खेळ बघायला मिळाला तो खरोखर मनापासून आनंद झाला. आणि त्याबद्दल मी ठाणे जिल्हा असोसिएशनचं मी आभार मानतो, तर त्यांनी केलेली मेहनत, माझ्या सर्व खेळाडूंचा आभार मानतो तर त्यांनी कुठेतरी शिस्त दाखवली आणि खेळाडू जेव्हा शिस्त दाखवतात तेव्हाच ते आयुष्यामध्ये पुढे जातात. तर अशा प्रकारचं आगळं आणि वेगळं असा खेळ बघायला मिळालं, त्याबद्दल या स्पर्धेसाठी जी मेहनत घेतली त्या मंडळांचे आभार आणि प्रामुख्याने संदेश आणि आदेश या जोडीने जी केलेली मेहनत त्यांचेही सगळ्यांचे आभार. तसेच या गावचे खेळाडू असतील ते आज प्रो कबड्डीमध्ये खेळतात, तो प्रामुख्याने उमेश असेल, त्यानंतर परेश असेल, त्यानंतर कल्पेश असेल, अशा प्रकारचे या गावातले खेळाडू यांनी नाव लौकिक केलेलं आहे. आणि कालवार हे ह्या एरियातील भिवंडी तालुक्यातील माहेर गाव आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना शाबासकी दिलं, त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद. इथं येऊन त्यांनी खेळाडूंना प्रेम दाखवलं त्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या गावातील मंडळां मंडळींनी आज सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत जी मेहनत केली खरोखर त्या गोष्टीला माझा सलाम आहे. आणि अशा प्रकारचं आज त्यांनी दाखवलेलं प्रेम तर माझ्या मनामध्ये एक म्हणजे आनंद आणि उत्साहपुरता शब्द निघतात की या गावासाठी भविष्यात जे काही लागेल त्यासाठी मी नक्की उभा राहण्याचा प्रयत्न करेन, एवढं नक्की. आणि आजच्या दिवशी खरा खेळ आणि कबड्डी याचा विजय झालेला आहे. तर मला वाटतं येत्या काळात क्रिकेटमध्ये जे लोक वेळ फुकट घालवतात, वाया घालवतात, त्यांनी कबड्डीसाठी मेहनत करून उत्तरोत्तर या कबड्डीला चांगले दिवस येतील अशा पद्धतीचं नाही तर कबड्डीला चांगले दिवस आल्यात आणि ते फक्त तुम्हाला मेहनत करून पुढे जाऊन करायचं आहे खेळ आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं करिअर घडवायचं आहे, अशा प्रकारचा हा खेळ आहे. आणि या खेळामध्ये सगळे सहभागी झाले, त्यापेक्षा प्रेक्षकांचा मी आभार मानेन की या एकाहत्तरव्या चाचणीमध्ये कुठलाही वादविवाद न होता निर्विवाद आणि आनंदात पार पडली, त्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. जय महाराष्ट्र.